खरंच तुमचे म्हणजे सर्वांच्या एवढ्या कमेंट की मॅडम सरांना काय झालं, सरांना हॉस्पिटलमध्ये म्हणजे रिपोर्ट काय येतं, कशामुळं नेलतं, कशी चक्कर आली. तर खरंच तो दिवस म्हणजे अंगावर काटा यायसारखा दिवस होता आणि अशी वेळ कोणावरही येऊ नये. हाय, हॅलो, नमस्कार. पोलीस जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि भरपूर तुमचे प्रश्न होते, कमेंट होत्या की मॅडम साहेबांना असं कसं झालं, अचानक साहेबांना चक्कर कशी आली किंवा डॉक्टर काय म्हटले. तर मी तुम्हाला तरी पण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच की सरांचे रिपोर्ट नॉर्मल आहेत आणि नेमकं सरांना काय झालं. तर म्हणजे सरांचे रिपोर्ट नॉर्मल आले त्यामुळेच मी व्हिडिओ टाकला आणि तुमच्यासमोर आत्ता पण व्हिडिओ करून बोलते. खरंच तुमच्या सर्वांच्या म्हणजे प्रेमामुळे, आईवडिलांच्या आशीर्वादामुळे साहेब आता ठणठणीत आहेत, ड्युटीला पण जातात. पण नेमकं त्या दिवशी काय झालं तर हा प्रश्न तुमच्या सर्वांच्या कमेंटमध्ये होता, मॅडम सविस्तर सांगा काय झालं. तर सरांना म्हणजे 8 दिवसाखाली पूर्वी पण चक्कर आलती आणि म्हणजे चक्कर अशी आली की म्हणजे सर गाडी चालवत होते आणि सरांना चक्कर आली आणि मग सरांनी साईडला गाडी लावली, पण ती गाडी थोडी साईडला गेली. पण देवाची कृपा आणि माझं नशीब म्हणावं लागेल आणि सरांना काही नाही झालं. आणि म्हणजे म्हणजे चक्कर अशी येते की 5 मिनिट त्यांना काय कळत नाही आणि घाम पूर्ण शर्ट वगैरे सरांचं ओलं झालं. आणि त्या दिवशी सरांनी म्हणजे मी घाबरण म्हणून काही सांगितलं नाही, सर ड्युटीवरच होते. पहिली चक्कर जेव्हा आली ते म्हणजे ड्युटीला जात असताना गाडीवरच ती चक्कर आली ती. आणि ही आत्ता परवाच्या दिवशी पोलीस स्टेशनलाच होतो आम्ही दोघंजणं, आमच्या ड्युटीची हजेरी वगैरे झाली आणि सरांना चक्कर आली. तेव्हा मग मी खूप घाबरले, कारण की मी फर्स्ट टाईम त्यांना एवढा घाम आलेला आणि चक्कर आलेली पाहिली. मग आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो, डॉक्टरचं ओपिनियन वगैरे घेतलं. मग डॉक्टरांनी म्हणजे त्यांची BP वगैरे चेक केला तर BP normal होतं, शुगर पण म्हणजे बरोबर होतं. मग सर बोलले की आपल्याला म्हणजे मेंदूला गाठ वगैरे असू शकते म्हणे, तर तुम्ही यांचं CT scan करा. तर मग मला खूप म्हणजे मी पण घाबरले आणि सरांना पण खूप टेन्शन आलं. म्हणजे एकदम डॉक्टर म्हणतात की म्हणजे म्हणजे चांगल्या धडधाकट माणसाला चक्कर येणं आणि डॉक्टर डायरेक्ट म्हणतात की CT scan करावं लागेल. म्हणजे म्हणजे इथून आम्ही जाईपर्यंत जिंतूरला माझ्या मैत्रिणीच्याच म्हणजे मिस्टरांचं CT स्कॅनचं हे आहे जिंतूरला डॉक्टर कराळे म्हणून, त्यांच्याकडेच आपण काल CT scan केलं. तिथपर्यंत जाईपर्यंत मला आणि म्हणजे मला तर रडायलाच येत होतं. आणि खरंच की आपण ज्याच्यावर एवढं जीवापाड प्रेम करतो आणि अचानक डॉक्टर त्यांना म्हणतात की यांचं CT scan करावं लागेल किंवा त्यांच्या मेंदूला वगैरे गाठ असेल, तर कसं म्हणजे असं विचारसुद्धा करू शकणार नाही. आणि ते बोलल्याच्या नंतर मग मन ढीट केलं आणि सरांना म्हटलं, सर म्हणत होते अरे काही नाही, काही पण म्हणतात डॉक्टर, पण नाही म्हटलं आपल्याला टेस्ट करून घ्यायची, कारण की मनात जर शंका आली तर त्याचं दूर केलेलंच पाहिजे. कारण की मग आम्ही जिंतूरला पोहोचलो, तिथं गेलो तर तिथं लाईट गेलेली. तिथं 1-1.5 तास बसल्याच्या नंतर लाईट आली. लाईट आल्याच्या नंतर असं धडधड व्हायला, तरी पण म्हणजे माझी मैत्रीण पण म्हणाली, अगं अस्मिता टेन्शन घेऊ नकोस, सर्व ठीक आहे, मला पण चक्कर आलती, असं म्हणजे माझ्या वडिलांना चक्कर आलती असं ती मला सांगायली, समजवायली मीरा. पण मला एकच की ही मला समजवत असेल असं तसं. पण जेव्हा त्यांनी डॉक्टरांनी CT scan केलं आणि रिपोर्ट नॉर्मल आले तेव्हा माझ्या म्हणजे असं मनाला समाधान झालं, मला तर झालंच झालं आणि म्हणजे साहेबांना पण बरं वाटलं आणि त्यांच्या पण मनावरचं ओझं कमी झालं आणि थोडे टेन्शन फ्री झालो होतो आम्ही की मेंदूचा काही प्रॉब्लेम नाही किंवा असं म्हणजे जे बोलले होते डॉक्टर ते तसं काही नाही. म्हणून खरंच देवाचे खूप खूप उपकार की तसं काही निघालं नाही. आणि खरंच म्हणजे त्या दिवसाचा दिवस अख्खा कसा गेला ते माझं मलाच माहीत आहे. त्याच्यामुळं म्हणजे असं जवळच्या व्यक्तीला काही जर झालं तर खरंच कोणीच म्हणजे एवढं असं मी तरी म्हणते कोणाच्याच नशिबाला हॉस्पिटल, दवाखाना, दुःख येऊच नाही. कारण की आणि ते सहन करण्याची ताकद माझ्यात तरी नाहीच. कारण की चांगलं हसतो खेळतो माणूस म्हणजे डायरेक्ट चक्कर येते आणि पुन्हा डॉक्टर त्यांना सोनोग्राफी करा किंवा CT scan करा. पण जेव्हा सोनोग्राफीचा पण रिपोर्ट नॉर्मल आला, CT स्कॅनचा पण रिपोर्ट नॉर्मल आला, तेव्हा आम्हाला खरंच दोघांना पण असं मनाला शांती वाटली आणि देवाचे आम्ही दोघांनी पण आभार मानले, खरंच काही नाही निघालं. आणि खरंच म्हणजे एकमेकाच्या प्रेमाची ताकद आणि खरंच म्हणजे म्हणजे तो दिवस अजून पण असा आठवला तर अंगावर काटा येतो. आणि तुम्ही पण सर्वांनी कमेंटमध्ये विचारलं होतं मॅडम कशी आहे तब्येत वगैरे, तर खरंच सरांची तब्येत चांगली आहे. आणि हेच बोलण्यासाठी आणि तुमचं भरभरून सर्वांचं एवढं प्रेम आमच्या पोलीस जोडीवर असतं त्याबद्दल तुमचे पण मनापासून धन्यवाद.
आणि thank you very much, तुम्ही एवढं आमच्या पोलीस जोडीवर प्रेम करता. आणि बरेच जण म्हणू लागले, मॅडम सरांना कोणाची नजर लागली का? नजर वगैरे काही लागली नाही, कारण की आपण ही अंधश्रद्धा आहे की नजर लागते वगैरे, आणि ते पण बरोबर आहे. एखादे खूप म्हणजे असं ते म्हणतात ना, जळणारे लोक असतात, तर त्यांची नजर थोडीशी लागत असती. पण आपल्यावर प्रेम करणारे भरपूर लोक आहेत, आपली पूर्ण यूट्यूब फॅमिली, घरचे आहेत, तर त्याच्यामुळं आमच्या जोडीला तरी देवाचा आशीर्वाद आहे, तुमच्या सर्वांचं एवढ्या सोबतचं प्रेम आहे, त्यामुळं आम्हा दोघांनाही काही होणार नाही, ही आम्हाला दोघांना खात्री आहे. तर आजचा व्हिडिओ फक्त एवढं सांगण्यासाठीच केलता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.